ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अवकाळीचे नुकतेच निमित्त शेतकऱ्यांच्या मालाच्या भावात घसरण, चाकूर तालुक्यातील शेतकरी हवालदिल. चाकूर तालुक्यातील अनेक शेतकरी पिकाला भाव नसल्याने चिंताग्रस्त आहेत. अवकाळी पावसाचे निमित्त करून सोयाबीन भाव व्यापाऱ्यांनी पाडला असून या व्यापाऱ्यांच्या धोरणामुळे शेतकरी हवालदिल झालाय. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
यावर्षी सुरुवातीपासूनच निसर्गाच्या अवकृपेमुळे शेतकऱ्याला उत्पन्नात मोठा फटका बसला आहे. त्यातच उत्पादन खर्चाच्या मानाने कोणत्याच पिकाला भाव नाही. सोयाबीनचे दर तर गेल्या अनेक वर्षापासून आहे त्या स्तरावर स्थिर असून उत्पादन खर्च त्याच्या दुपटीत जाऊन उत्पन्न अर्ध्यावर आलं असतानाही भाववाढीचे कोणतेच संकेत दिसत नाहीत. आता तर अवकाळीचे कारण समोर करून व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना कात्रीत पकडून चांगला सोयाबीन 4 ते 6,500 हजार रुपये प्रति क्विंटल ठेवून गरजवंत शेतकऱ्यांच्या खिशावरच डल्ला मारण्याचा प्रयत्न सुरू केला. पहिलेच अवकाळी पावसाने शेतकऱ्यांना पिकाच्या नुकसानीतून संपवून टाकले असून त्यासाठीही कोणतीच मदत निकषाच्या आधारे मिळत नाही. या स्थितीवर आणून टाकल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे. गेल्या 2-3 वर्षापासून अपेक्षित उत्पन्नात व त्या मानाने भाव मिळत नसल्यामुळे पहिलेच संकटात सापडले आहे. शासनाने कोणतेच निकष न लावता सरसकट अनुदान देऊन त्यांना सावरावे, सोबतच आहे त्या मालाला उत्पादन खर्चाच्या मानाने भाव देऊन सन्मान राखावा अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
कोणता रोग पडला आहे सर?
याच्यावर कोणता करपा बी आला, दावणी भुरी बी आली.
हं,
एकाच तोड्यामध्ये ह्यानं सगळंच हे झालं. ते तोडा पण आम्ही तोडला नाही.
हं.
लगेच भाव पण गगनाला गेले होते. लगेच जमिनीत भाव आले समजा, लगेच भाव कमी झाला.
हो. हां.
कॅरेट टाकायला तयार नाहीत. अशी घटना घडली. त्याच्यामुळं आम्ही ह्याला तसंच सोडून दिले समजा की.
हो, त्याच्यामध्ये जनावरं फिरले तुम्ही?
आता याच्या जनावर सोडल्याशिवाय भाग नाही साहेब, कारण त्याचा मालच फुगत नाही ना.
तुम्ही शासनाला शासनाला काय सांगाल ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये असा शासनाला सांगणार आहे की ह्याच्यामध्ये एकच सांगायचे की आमचे वडवळचे सगळे शेतकरी गरीब परिस्थितीमध्ये भरपूर खर्च करून लोकांचे कर्ज बाजारी होऊन टमाटे पिकवत आहेत. तर मला एकच शासनाला सांगायचे की ह्याला फळबागामध्ये समाविष्ट करून घ्यावं. माझं एवढंच एक म्हणणं आहे साहेब, दुसरं काही नाही. आणि आमच्या शेतकऱ्याला आर्थिक मदत म्हणून याचा काहीतरी लाभ व्हावा अशी माझी इच्छा आहे.
जसं की
जसं शासनानं कांद्याला भाव दिला तसं आमच्या टमाट्याला बी भाव द्यावं आणि ह्याला फळबागामध्ये समाविष्ट करून जी मदत होईल ती आमच्या टमाटे शेतधारकांना करावं, ही एवढी विनंती.
मला तुम्ही लाखो रुपये करून तुम्ही कर्ज केलं, ऐकून घ्या, तरीही तुम्हाला भाव मिळत नाही. पुन्हा असलं तुमचा करप्या नावाचा रोग पडला आहे टमाट्यावर.
ह्या रोगाला आता ह्या आबाळामुळं हे रोग आलेले आहेत.
हं,
आम्हाला वाटलं नव्हतं की आता हिवाळ्यामध्ये ही रोग न येतील, म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी जवळपास आता इकडं तुम्ही बघताल तिकडं काठी आणि तारं दिसत, तुम्ही तो बघा तिकडं थोडका, जिकडं बघाल तिकडं तार आणि काठी, असा एकाचा बी प्लॉट नाही भरदार असं एकाचा बी प्लॉट नाही साहेब.
हं.
सगळे प्लॉट हे का ह्याचा पहिला एक तोडा झाला नाही तर अशी अवस्था आहे. ह्याच्यामध्ये शेतकरी त्रस्त होऊन गेलेले आहे.
मला तुम्ही आता अद्याप उत्पन्न काही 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 घातलं नाही तुम्ही.
काहीच नाही साहेब, याच्यावर उत्पन्न नाही, काही नाही. टमाटेच आता आमचं उत्पन्न होतं, तर ह्याचा माल बी फुगत नाही आणि थंडीमुळे आता पिकत पण नाही आणि ह्याचे पानं बिनं सगळेच गेलेले आहेत हे, त्याच्यामुळं आता ह्याचा नाईलाज आहे, ह्याला सोडूनच आम्हाला.
हं, हं, हां. मग शासन फळ नाही नाही, शासन फळबागाला विमा मंजूर करत नाही. हं. याच्यावर तुम्ही काय सांगाल?
नाही साहेब, फळबागावर करावं शासनानं.
हं.
MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.